आज हा 2-2.5 किलोमीटरचा रस्ता जर 10 लाखात पूर्ण होत असेल तर ही लोकांची 100% दिशाभूल आहे.
दाखणे–मुंडेवाडी ते नाणोरे रस्ता केवळ 10 लाखात, भूमिपूजनाच्या घाईमागे निवडणूक डावपेच, डॉ. परेश उभारे यांचं मत. माणगाव तालुक्यातील दाखणे–मुंडेवाडी ते नाणोरे या रस्त्याच्या बांधकामासाठी जिल्हा नियोजन समितीने फक्त 10 लाख रुपयांच्या अंदाजपत्रकीय रकमेची तदर्थ मान्यता दिली आहे. आज शनिवारी 8 नोव्हेंबर रोजी या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार सुनील तटकरे यांच्या शुभहस्ते पार पडले. मात्र स्थानिक नागरिकांच्या मते हा रस्ता 2 ते 2.5 किलोमीटर लांबीचा असून त्यासाठी किमान 1 कोटी रुपयांहून अधिक निधी आवश्यक आहे. त्यामुळे फक्त 10 लाख रुपयांच्या मंजुरीवर भूमिपूजन केवळ दिशाभूल करण्याचा प्रयत्न असल्याची टीका होत आहे. शिवसेनेचे दाखणे गावचे सुपुत्र डॉ. परेश उभारे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोकांची फसवणूक करीत आहे. रस्त्याचे भूमिपूजन हा निवडणूक डावपेच असून प्रत्यक्ष कामाची एवढ्या कमी पैशात शक्यता कमी आहे.
आज दिनांक 8 नोव्हेंबर रोजी दाखणे–मुंडेवाडी ते नाणोरे या कॅनलच्या रस्त्याचं भूमिपूजन राष्ट्रवादी पक्षातर्फे आयोजित करण्यात आले आहे. या रस्त्याला 10 लाख रुपये तदर्थ स्वरूपात जिल्हा नियोजनकडनं मंजूर करण्यात आले असा आम्हाला कळण्यात आलेला आहे. तर ह्याची ती प्रत आहे. ही जर आपण प्रत बघितली, ही जिल्हा नियोजनची प्रत आहे. ह्याच्यावर कुठल्याही प्रकारचं सील देखील नाही आहे. तदर्थ स्वरूपात ही मान्यता देण्यात आलेली आहे. याचा अर्थ की तात्पुरत्या स्वरूपात निवडणुकीपुरतं मर्यादित येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ह्याच्यासाठी ही मान्यता देऊन लोकांची दिशाभूल करण्याचं काम आज या भूमिपूजनाच्या मार्फत करण्यात येत आहे. आज आमचं इथे बाईट देण्याचं कारण इतकंच आहे की ही जी दिशाभूल लोकांची करत आहेत, ही दिशाभूल होऊ नये व लोकांमध्ये एक जनजागृती व्हावी की आज हा 2-2.5 किलोमीटरचा रस्ता जर 10 लाखात पूर्ण होत असेल तर ही लोकांची 100% दिशाभूल आहे.